श्री स्वामी समर्थ. दहा एप्रिल स्वामी प्रकट दिन, श्री स्वामींची उच्चकोटी सेवा. दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची उच्चकोटीची सेवा कशी करावी असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर चला याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा या शब्दामध्ये भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी असतो. दत्तात्रयांचा अवतार असणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा यंदा प्रकट दिन दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुधवारी येत आहे. त्यानिमित्त श्री स्वामी समर्थांची सेवा कशी करावी व उच्चकोटीची सेवा कशी करावी, नित्यसेवा काय करावी ज्यामुळे स्वामींची कृपा आपल्यावरही राहील, सोबतच नैवेद्य कसा दाखवावा, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. जीवनात अडचणी कोणाला नसतात. दुःख, भीती, चिंता, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते असे म्हणायला काही हरकत नाही. कधीकधी तर काही समस्यांचे लवकर निवारणही होत नाही. अशावेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी असे म्हटले जाते. त्यासाठी स्वामी समर्थांची नित्यसेवा व जप केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकरीला आपला एक अनुभव आलेला ऐकायला मिळतो. असे अनुभव तुम्हालाही यावे त्यासाठी श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा करणे गरजेचे आहे. आपल्या घरामध्ये स्वामींची एकतरी प्रतिमा असणे गरजेचे आहे. मग ती प्रतिमा फोटो स्वरूपात असो किंवा मूर्ती स्वरूपात असो. एखाद्या गुरुवारी किंवा स्वामी प्रकट दिना दिवशी तुमच्या देवघरात सकाळच्या वेळेस मध्यभागी स्वामींच्या प्रतिमेची स्थापना करून पूजा अर्चा करून आरती करून गोडाचा नैवेद्य दाखवावा. रोज भक्तिभावाने पूजा करून साखर दुधाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल आणि जर नुसता खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी स्वामी खुश होतात असे म्हटले जाते.
घरात कोणी जेवायच्या अगोदर नैवेद्य दाखवावा किंवा नैवेद्य अगोदर बाजूला काढून ठेवावा. त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक व्यक्तीने अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. दररोज अकरा माळी जप करण्यास शक्य नसेल तर एक माळी जप नक्की करावा आणि जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर वीस मिनिटे तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. यामुळे स्वामी लवकर प्रसन्न होऊ शकतात असे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ पारायण सप्ताह पारायण एकदा तरी नक्की करावे. आता हे पारायण कसे करावे? हे पारायण प्रारंभ करतावेळी रोज सकाळी निश्चित काळी उठून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सिद्ध मंत्राचा एक माळी जप करावा आणि ध्यानधारणा करावी. वाचनाला आरंभ करण्यापूर्वी कुलदैवत, माता पिता व गुरु यांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद मागावा. नंतर संकल्प करून श्री स्वामी समर्थ यांच्या फोटोची व पोथीची पूजा करावी. वाचन करत असताना संपूर्ण सप्ताह दीप चालू ठेवावा. शक्यतो देवघरातच पोथीचे वाचन करावे. जर शक्य नसेल तर घरात पवित्र ठिकाणी बसून पोथीचे वाचन करावे. रोजचे वाचन संपेपर्यंत मध्येच आसन सोडू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. स्वतःला ऐकू येईल एवढा आवाजामध्ये वाचन करावे. श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने प्रेम भक्ती एकाग्रचित्तेने सावकाश वाचन करावे. रोजचे पठण वाचून झाल्यानंतर दिवसभर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सिद्धमंत्राने स्वामींचा जप करावा. मानसिक आणि शारीरिक ब्रह्मचारी पाळावे. पारायणाच्या काळात जेवणामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावे व हलका आहार घ्यावा. पारायण पूर्ण झाल्यानंतर महानैवेद्य दाखवावा. तुमच्या कुवतीप्रमाणे ब्राह्मण सुवासिनी यांना अन्न द्यावे. स्वामींना नैवेद्य दाखवत असताना मंदिरामध्ये दीप प्रज्वलित असावा व एक अगरबत्ती लावावी. अशा प्रकारे तुम्ही स्वामी प्रकट दिनाच्या अगोदरपासून स्वामींची मनोभावी सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.